कसं काय येणं केलं pandharpur आत?
आज तुमच्याकडेच काम करून आलो बघा नरहरी सोनार.
आमच्या हातून आपली सेवा झाल्यास साक्षात शंभू महादेवाची पूजा झाल्याचा आनंद होईल.
अहो नरहरी बुवा, सावकारी पेढी छान उत्तम चालली बघा. अहो भगवंताने भरभरून धन दौलत दिली आहे, कमतरता म्हणून कशाची नव्हती बघा.
शिवशंकर प्रसन्न ज्यासे वरी, ऐश्वर्य तिथे राज्य करी.
ह्या सुखात एक सहल होता, तो म्हणजे पोटी संतान नव्हते. अहो कोणा महात्म्याने pandharpur च्या vitthal आला नवस बोलण्यास सांगितले. आम्ही उभयतांनी नवस बोलला, तो म्हणजे पोटी संतान झाले तर पांडुरंगाला रत्नजडीत सुवर्णाचा करगोटा घालू असा.
बर, पुढे काय झाले?
अहो काय झालं काय विचारताय ना हरी? अहो आमच्या घरी बाळकृष्ण खेळतोय.
वा शेठजी वा, म्हणजे खऱ्या अर्थानं वंशाला दिवा मिळाला आणि ह्यापेक्षा मोठं धन नाही बरं.
तोच नवस फेडायचा म्हणून आलो तुमच्याकडे. पांडुरंगाला रत्नजडीत सुवर्णाचा करगोटा तुम्ही तयार करून द्या.
मी
आता मला सांगा, त्या pandharpur आत दुसरा असा कोणता कारागीर आहे जो उत्तम दागिना बनवू शकेल? अहो तुमचा लौकिक फार मोठा आहे. हा नवसाचा करगोटा तुम्हीच तयार करून द्यायचा आहे. मी सोनं जड जवाहीर सोबतच घेऊन आलोय. हा बिदागीची मात्र काळजी करायची नाही.
ते सगळं ठीक आहे शेठजी, पण मला ते जमणार नाही. तुम्ही दुसऱ्या कोणाकडनं तरी करून घ्या.
का तुम्ही का नाही म्हणताय?
शेठजी, मी माझी प्रत्येक कलाकृती शिवशंभूला समर्पित करत असतो. लोकांचे अलंकार घडवताना त्यांना शिवस्वरूप समजतो. vitthal आचं काम मी कसं करू?
अहो नरहरी बुवा, पांडुरंगालाही शिवरूप माना. अहो हरिहर ऐक्याचे अधिष्ठान आहे ते.
ते तुमच्या दृष्टीनं.
अहो सर्वत्र एकच परब्रह्म विविध नावांनी नटलाय. हा अलंकार तुमच्याच हातानं घडावा असा माझा हट्ट समजा तुम्ही.
शेठजी, मी शिवालयाशिवाय अन्य कोणत्याही देवळात जात नाही, कुठल्याही देवाचं दर्शन घेत नाही. आता विठोबाच्या कमरेचं माप घेतल्याशिवाय मी करगोटा कसा काय घडवू? मी त्या देवळात येणार नाही.
अहो केवळ माप घ्यायला गेल्याने तुमच्या शिवभक्तीत कोणती उणीव पडणार आहे?
मला जमणार नाही.
केवळ मापाचाच प्रश्न आहे ना? मी विठोबाच्या कमरेचे माप घेऊन येतो. त्या मापावर हुकूम मला करगोटा बनवून द्या म्हणजे झालं.
ठीक आहे शेठजी, तुमच्या शब्दाला आणि इच्छेला मान देऊन मी हे काम स्वीकारतो. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही दिलेल्या मापाबर हुकूम मी करगोटा बनवेन, मग मला दोष देऊ नका.
ठीक आहे. हे हिरे मोती मानक तुम्ही तपासून ताब्यात घ्या बरं. मी तुम्हाला माप पाठवून देतो.
ठीक आहे शेठजी.
<laughs> आज सकाळपासून कोणी भेटलंच नाही.
वय हो, मी बी त्याचीच वाट बघतोय.
अहो अहो गुरुजी, कुठे चालला तितक्या घाईने?
काही नाही हो, माझ्या मुलीचा विवाह ठरलाय ना, तर मग त्याच्यासाठी त्याच तयारीमध्ये आहे.
हा हा,
दागिने करायला नरहर पंतांच्याकडे चाललोय,
खरंय खरंय. हा बर, काय कधी आहे लग्न आपल्या कन्येचं?
पुढल्या सप्ताहामध्ये आहे.
बर, मी सांगतो तुम्हाला, तुम्हाला एक शहाणपणाचा सल्ला देऊ का?
काय
शहाणे असाल तर तुम्ही त्या नरहरी पंताचा नाद सोडा आणि दुसरा कारागीर बघा, अन्यथा घटिका टळायची आणि दागिने मिळायचे नाहीत.
अहो खरंय, pandharpur ची लोक दाखला द्यायचेच ना नरहरी बुवांबद्दल.
हा,
अहो म्हणायचे एक वेळ चंद्राच्या जागी सूर्य उगवेल, पण नरहरी बुवा दुसऱ्या देवाचं दर्शन घ्यायचे नाही. हा, आता शेटजींनी थैली दाखवली आणि हेच नरहरी बुवा सारं काय विसरले बघा.
सध्या pandharpur आत चर्चेचा हाच विषय बनला आहे. तुम्हाला सांगतो गुरुजी, पैसा माणसाला काय करायला लावेल त्याचा नियम नाही.
अहो सांगताय काय, नरहरी पंत शिवभक्त, चुकून एखाद्या दुसऱ्या देवाचं दर्शन झालं तर स्नान करतात ते, आणि आता तेच विठोबाचे दागिने घडवतायत म्हणजे आश्चर्यच म्हणायचं.
छी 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 छी.
अहो काय ही अधोगती, आम्ही त्यांना संतांचा अवतार समजत होतो.
<laughs> जाताय ना दागिने घडवायला?
छे, पंढरपुरामधले इतर कारागीर अजून हयात आहेत.
बरी करमणूक झाली सकाळपासून.
अगदी मजा आली.
शेठजी, हे तुम्ही दिलेलं माप आणि त्या बरहुकूम मी हा दागिना घडवलेला आहे. पहा तरी तुमच्या पसंतीस उतरतो की नाही ते.
अहो काय हे नरहरी बुवा, अहो तुमचे पिताजी अच्युत बुवापासून आमच्या घरी दागिने घडवले गेलेत. अहो आम्ही कोणती तक्रार करावी? ही आमची पात्रता तरी आहे का? अत्यंत सुंदर दागिना घडवला तुम्ही, शंकाच नाही.
आमच्या ग्राहकाच्या चेहऱ्यावरचं समाधान हेच आमचं धन.
नाही नाही, असं कसं, तुमची कर्णावळ आणले ना.
नको नको, ज्या कार्यासाठी तुम्ही हा दागिना घडवलाय ते कार्य तर आधी पूर्ण करा.
नंतर या.
असं म्हणताय? आपणाला आग्रह करण्यात काही अर्थ नाही, कारण पांडुरंगाच्या अभिषेकाचा सोहळा बघण्यास आज सारं pandharpur देवळात जमलंय. सर्वांसमक्ष तुमचा सत्कार करण्याचा मानस होता माझा.
अहो शेठजी, सत्कार थोरा मोठ्यांचे करायचे असतात. आम्ही शैव कारागीर, बेलफुलांचे पुजारी, आमचा कसला सत्कार करताय? आपण जा, मंडळी खोळंबली असतील.
खरं आहे तुमचं. निघतो मी, परत येताना भेटतो आपणाला.
या.
vitthal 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 vitthal. देवाला कुंकू वहा, हळद वहा, बुक्का वहा, फुले वहा. देवाला हळद वहा, कुंकू वहा, बुक्का वहा, फुले वहा. शेठजी, दागिने द्या इकडं. हे काय शेठजी, अहो केवढा मोठा करगोटा झालाय हा. हा देवाला कसा होणार?
अहो, मी स्वतः देवाच्या कटीचे माप नेऊन नरहरी बुवांना दिलं होतं.
<laughs> काय शेठजी, हा pandharpur आत तो पांडुरंगाचा नास्तिक सापडलाय तुम्हाला या कामासाठी. तो कशाला म्हणला काम करतोय? शंकराच्या पिंडीचं ना करायला सांगा, दहा वेळा करायला बघा तो माप घेऊन अगदी व्यवस्थित.
खरं आहे तुमचं, पण माझी तर आता अडचणच झालेली आहे. एक विधभर तरी करगोटा कमी करायला हवा.
हो, तरच तो देवाला बसेल, अन्यथा त्या वस्तूचा उपयोग तो काय?
नाही, बरोबर आहे तुमचं. मी आत्ता जातो आणि देवाचा दागिना नीट करून आणतो.
असं कसं होईल शेठजी? तुम्ही दिलेल्या ह्या मापाबर हुकूम मी हा करगोटा बनवलेला आहे. आता हे माप आणि हा करगोटा.
अहो बरोबर आहे की. काय झालं असेल, घाई गडबडीत माझीच काहीतरी चूक झाली असेल माप घेण्यात.
बरं, आता काय करावं असं म्हणताय?
आता एक काम करा, हे विधभर मोठं होतंय, ते लहान करून द्या, म्हणजे देवाच्या कमरेला बरोबर बसेल.
बरं, हे माप तरी बरोबर आहे ना?
हो बरोबर आहे, शंकाच नाही. मी अगदी स्वतःच्या हातानं माप घेतलेलं आहे.
ठीक आहे, असं असेल तर मी लहान करून देतो.
चोखा म्हणे तुम्ही आता तरी जागा, रामकृष्ण म्हणा वेळो वेळा.
भाग्यवंता घरी भजन पूजन, भाग्यवंता घरी भजन पूजन.
त्याची वाट पाहे रघुनंदन, त्याची वाट पाहे रघुनंदन.
भाग्यवंता घरी भजन पूजन,
आता आणि हे काय झालं?
हो, तुम्ही विधभर सांगितलं, नरहरी बाबाने हातभर कमी केलं, दुसरं काय होणार आहे?
हा काय खेळ चाललाय? मी आत्ताच जातून त्यांना घेऊन येतो इथं. नरहरी बुवा, अहो नरहरी बुवा, काय हा अनर्थ केलाय? नरहरी बुवा,
शेटजी, शेटजी काय झालं काय? या ना, या.
मी तुम्हाला विनंती करतो, तुम्ही स्वतः देवळात चला, विठोबाच्या कमरेचं माप घेऊन मला दागिना तयार करून द्या. अहो अनेक लोकांनी स्वतःच्या डोळ्याने बघितलेलं आहे, नसता चर्चेचा विषय होणार.
मी शंभो महादेवाशिवाय दुसऱ्या कोणाचंही तोंड पाहत नाही.
बुवा बुवा बुवा, ते सोडा तुम्ही. अहो कुणाचंही तोंड उतरावं अशी घटना आहे ती, निस्तरायला नको का?
मला ते जमणार नाही. मी विठोबाचे मुख पाहणार नाही हा माझा कृतनिश्चय आहे. शेटजी,
पांडुरंगाचा नवस माझ्याकडून फेडला जाऊ नये असं विधिलिखितच दिसतंय.
शेटजी वाईट वाटून घेऊ नका. मी माझ्या कामाशी प्रामाणिक असताना असं का बरं व्हावं? याला उपाय एकच आहे.
सांगा, अहो सांगा, काहीतरी उपाय सांगा, मी अगदी बेचैन झालोय.
शेटजी, मी माझ्या कृतनिश्चयानुसार दुसऱ्या कुठल्याही दैवताचं तोंड तर पाहणार नाहीच, पण तुमच्या देवाच्या कमरेचं माप तिथल्या तिथे घेऊन त्या बरहुकूम करगोटा कमी अधिक करून देईन. मग तर झालं.
अहो पण ते कसं शक्य आहे?
शक्य आहे शेटजी. तुम्ही माझे डोळे बांधून मला देवळात घेऊन जा. विठोबाच्या कमरेला करगोटा लावून त्याप्रमाणे कमी अधिक करून देतो. मग तर झालं.
अरे
हा
हे काय बघतोय मी?
हो ना, अहो नरहरी बुवांचे डोळे बांधून शेटजींनी धरून चालवलंय. हा, नरहरी बुवांच्याकडे शेटजीने दागिना दिलाय. नाही म्हणजे सप्ताहभर अशी pandharpur आत चर्चा होती.
अहो तेच काहीतरी प्रकरण झालेलं दिसतंय. पहा पहा, शेठजी त्यांना घेऊन कोतवालाच्या घराकडेच निघालेत.
पण मी म्हणतो डोळे कशाला बांधायला हवेत?
हम्म पण मी काय म्हणतो, आपण इथे चर्चा करत बसण्यापेक्षा आपण जाऊन येऊया का?
हो, जाऊन येऊया की. अरे
हा
पण हे तर पांडुरंगाच्या देवळात चालले.
हा, अरे
अहो पण नरहरी बुवा शंकराशिवाय दुसरं दैवत मानत नाहीत, मग हे कसं?
हे गौड बंगाल नेमकं आहे तरी काय हे आपल्याला पाहायलाच हवं. चला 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 चला.
भाग्यवंता घरी भजन पूजन, भाग्यवंता घरी भजन पूजन, त्याची वाट पाहे रघुनंदन, त्याची वाट पाहे रघुनंदन, त्याची वाट पाहे रघुनंदन.
भाग्यवंता घरी भजन पूजन, भाग्यवंता घरी भजन पूजन.
जगाच्या बाजारी सर्व काही मिळे, परी हे दुर्लभ हरीच्या नामे. जगाच्या बाजारी सर्व काही मिळे, परी हे दुर्लभ हरीच्या नामे.
भाग्यवंता घरी भजन पूजन.
अरे हा तर माझा शंभो महादेव. अरे अरे अरे, घात झाला. मी ह्या vitthal आचे मुख पाहिले, असे प्राणप्रिय दैवत समजून मी माझे डोळे उघडले. शिवशंभो शंकरा, मला क्षमा कर, मला क्षमा कर. हे शिवशंकरा, साक्षात तुझा स्पर्श मला होतोय. हे व्याघ्र चर्म, रुद्राक्ष माळा, त्रिशूळही सगळं सगळं माझ्या परिचयाचं आहे. पण हे शंभो महादेवा, माझे डोळे उघडताच तुझा विठोबा कसा होतो रे? हे शिवशंकरा, शिव आणि विष्णू एकची प्रतिमा, ऐसा ज्याचा प्रेमा सदोदित, धन्य ते संसारी नर आणि नारी, वाचे हरहरी उच्चारित. सोनार नरहरी न देखे द्वैत, अवघा मूर्तिमंत एक रूप.
नरहरी, हरी आणि हर वेगळे काय आहेत? अरे, ह्या साऱ्या विश्वात मी नांदतोय. तुम्हा भक्तांसाठी तर मी ह्या विटेवर सदैव उभा आहे. सगुणातून निर्गुणाची प्राप्ती करण्याचं मर्म जाणून घे. माझ्या दर्शनात तुला शिवाचं दर्शन व्हावं म्हणून मी मस्तकी शिवलिंग धारण करतो.